हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत की बाही कशा पद्धतीने जॉईन करायची किंवा तुमच्या बाहीला मुंड्यातून कमी जास्त म्हणजे पुढचा भाग कमी किंवा मागचा भाग जास्त असं कमी जास्त होत असेल, एकसारखी शिलाई मुंड्यामध्ये येत नसेल तर काय करावं. अशाच खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, ही बाही मी अस्तरची बाही आहे आणि अस्तर जॉईंट करून घेतलेलं आहे. आणि आता अस्तर जॉईंट करून घेतल्यानंतर मी ते एकमेकांवर ठेवलेले आहेत, म्हणजे सरळ बाजू एकमेकांवर ठेवून घेतली आणि त्यानंतर मुंड्यातला पुढचा सेप आपल्याला एका बाजूने द्यायचा असतो, तो देऊन घेतला आणि त्यानंतर त्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची, म्हणजे अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घ्यायचं आहे. म्हणजे बाही जॉईन करताना आपल्याला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही, कापड सरक सरकलं जात नाही. तर इथे बघा, आता मी बाही आपल्याला अशा पद्धतीने जॉईन करायची. शोल्डर जिथे असतं तिथे बाहीचा मध्य ठेवायचा आहे आणि ब्लाऊजचा पुढचा भाग जो आहे त्या पुढच्या भागावर आपल्याला बाहीचा जो आपण मुंड्याचा पुढचा भाग सेप कट केलेला असतो तो पुढचा भाग त्या बाजूला यायला पाहिजे. या पद्धतीने बाही शोल्डरवर ठेवून अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला मध्यातूनच बाही जॉईन करायची आहे, कारण मध्यातून आपण बाही जॉईन केली की दोन्ही बाजूला व्यवस्थित बसली जाते किंवा जोडली जाते. समजा बाही कधी कधी काय होतं, बाही कधी कधी कमीही पडते, तर ही बाही आपण समजा एकाच बाजूने लावली तर ती दुसऱ्या बाजूला जास्त प्रमाणात कमी पडते. तर यासाठी बाही कधीही जॉईन करताना तुम्ही मध्यातूनच बाही जॉईन करा, म्हणजे बाहीचा सेपही व्यवस्थित येतो, मुंड्याचा पुढचा सेपही व्यवस्थित बसतो आणि मुंड्यामध्ये कुठेही झोळ येत नाही, बाही बसायला परफेक्ट बसते किंवा ब्लाऊज घातल्यानंतर ती बाही अशी फिरल्यासारखी होत नाही. यासाठी बाही कधीही आपण जेव्हा पण जॉईन करू, बाही ब्लाऊजची असो या कुर्ती टॉप शिवत असाल तुम्ही त्याची असो, तेव्हा बाही तुम्ही याच पद्धतीने जॉईन करत जा, परफेक्ट बाही बसते.
तर इथे बघा मी बाही पूर्ण बसवून घेतलेली आहे, दोन्ही बाजूनी शिलाई करून घेतल्या आणि इथे बघा एकसारखी बाही आता मुंड्यामध्ये थोडं कमी जास्त होत आहे. माझं बाहीचा भाग एका बाजूचा जास्त येतोय आणि एका बाजूला कमी येतोय. तर यासाठी काय करायचं, जी बाजू आपली एक्स्ट्रा येते त्या बाजूला आपल्याला मुंड्यातून पाव इंच शिलाई मारून घ्यायची. व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, या पद्धतीने मी शिलाई मारून घेतली आणि त्यानंतर पूर्ण ब्लाऊज आपल्याला बाहीपासून कमरेपर्यंत एक शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजेच फिटिंग करून घ्यायचं आहे. तर मी इथे कवर शिलाई करत आहे, यासाठी मी एक शिलाई मारून घेतली आणि त्यानंतर मग आपल्याला तो ब्लाऊज उलटा करून त्यावर एक शिलाई मारायची. तर इथे बघू शकता तुम्ही आपली कमी जास्त झालेली बाही मी कशी ॲडजस्ट केली, कशा पद्धतीने कापड ॲडजस्ट केलं किंवा कशा पद्धतीने शिलाई मारली ते तुम्हाला नक्कीच आजच्या व्हिडिओमध्ये कळलं असेल. तर अशाच प्रकारचे व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असते. खूप साऱ्या टिप्स व ट्रिक्स मी माझ्या व्हिडिओमधून देत असते आणि अगदी साधी आणि सोपी ब्लाऊज शिवण्याची किंवा ड्रेस शिवण्याची किंवा माझ्या शिवणकामाची अगदीच साधी सोपी पद्धत आहे जी तुम्हाला फार आवडते आणि नक्कीच तुम्ही मला कमेंट करणार आणि व्हिडिओ तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही लाईकही करणार आणि चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईबही करणार आणि बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला पाहावयास मिळतील. तर अशाच पद्धतीने मी माझी दुसरी बाहीही जॉईन करून घेतलेली आहे. बाही जॉईन करताना आपल्याला डबल शिलाई करून घ्यायची आहे. अशा बऱ्याच बाही कटिंगच्या व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर ऑलरेडी अपलोड केलेल्या आहेत, बाही डिझाईनच्याही केलेल्या आहेत. नक्की तुम्ही चॅनेलला व्हिजिट द्या आणि नवनवीन व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमार्फत खूप साऱ्या टिप्स व ट्रिक्स मिळत राहणार आहे. तर इथे बघा माझे दोन्ही बाही कट करून जॉईन करून झालेले आहेत. कवर शिलाई असल्यामुळे मी इथे कवर शिलाई करून घेतलेली आहे. यानंतर मग मी ब्लाऊज पूर्ण फिटिंग करून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही आपले दोन्ही बाही एकसारख्या मुंड्यातून जॉईंट आलेला आहे, कुठेही कमी जास्त पडलेल्या नाही आणि जिथे कमी पडल्या होत्या तिथे मी कुठली ट्रिक्स सांगितलेली आहे नक्कीच तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुमच्या लक्षात येईल.
तर बघा, एकसारखी आपली मुंड्यातून शिलाई आलेली आहे. परफेक्ट बाही जॉईंट झालेली आहे आपली. अशा पद्धतीने तुम्ही बाही जॉईन करू शकता. खूप सुंदर बाहीची फिनिशिंग आलेली आहे. बघू शकता, परफेक्ट बाही जॉईंट झाली आहे.